नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण बनवतोय मस्त अशी चमचमीत मुळ्याच्या शेंगाची भाजी. ह्या ज्या भाज्या आहेत ना, ह्या फक्त सीझनेबल भाज्या आहेत, फक्त आपल्याला या हिवाळ्याच्या सीझनमध्ये खायला मिळतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर इथे मी अडीचशे ग्रॅम कोवळ्या लुसलुशीत मुळ्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. तर आता आमच्या भागामध्ये या शेंगांना डिंगऱ्या असं म्हणतात, तर आता तुमच्या भागामध्ये या शेंगांना काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता हिवाळ्यामध्ये ह्या शेंगा भरपूर प्रमाणामध्ये मार्केटला आपल्याला बघायला मिळतात. तसं बघायला गेलं तर वर्षभरही या शेंगा मिळतात, परंतु हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला ह्या दिसतात. आता जेव्हा आपण ह्या शेंगा घेणार असू ना, तर शक्यतो आपल्याला अशा कवळ्या कवळ्या शेंगा निवडून घ्यायच्या आहेत. ज्या जाड असतात ना त्या अजिबात घ्यायच्या नाही, त्या लगेच तुटत पण नाही आणि त्याची भाजीसुद्धा व्यवस्थित लागत नाही. आता गवारीच्या शेंगाप्रमाणे आपण ह्या निवडून घेऊ शकतो किंवा डायरेक्ट सुरीने कट केल्या तरी चालेल. आणि सुरुवातीचा जो टोकाचा भाग असतो ना तो आपल्याला टाकून द्यायचा आहे, कारण तो जो आहे ना व्यवस्थित भाजीमध्ये शिजला जात नाही. त्यासाठी आपल्याला शक्यतो जो कवळा कवळा भाग असतो ना तो तोडून घ्यायचा आहे. तर सुरीने सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता, ज्याप्रमाणे चवळीच्या शेंगा असतात तशा आपण यांना कट करून घेऊ शकतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, सुरुवातीचा जो भाग आहे ना तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर सर्व जे शेंगा आहे त्या मस्त अशा मी कट करून घेणार आहे. खायला अतिशय भारी लागतात, तर नक्की तुम्ही या शेंगांची भाजी जरूर ट्राय करा. तर हे पहा, अशा पद्धतीचा जो सुरुवातीचा भाग आहे तो मी काढून टाकलेला आहे आणि सर्व ज्या शेंगा आहेत त्या मी कट करून घेतलेल्या आहे. आता ह्या आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता ही जी भाजी आपण तयार करणार आहोत ना, मस्त असं वाटण लावून तयार करणार आहोत, किंवा नुसतीच तुम्ही ही शेंगदाण्याचा कूट घालून जरी ही केली ना तरीही अगदी भारी लागते, परंतु आपण ही थोडीशी दाटसर बनवणार असू त्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायला लागणार आहे. आता ह्याला पाण्यामध्ये पाच मिनिटासाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत ह्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर वाटणासाठी ते काय घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, अद्रक, कोथिंबीर आणि कढीपत्ता. कांदा खोबरं मी छान भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचाभर पांढरे तीळ, एक चमचाभर अख्खे धने टाकलेले आहे, अर्धा चमचाभर आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि जे भाजून घेतलेलं वाटण आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता हे जे वाटण आहे ना हे तुम्ही आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि कुठल्याही रस्सा भाजीसाठी वापरू शकता. आता यामध्ये लगेचच काही सुके मसालेसुद्धा टाकून घेऊया. त्यात मी पाव चमचाभर हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा बॅडगी लाल मिरची पावडर टाकलेली आहे किंवा घरातली लाल मिरची पावडर घातली तरीही चालेल. एक चमचाभर कांदा लसूण मसाला घातलेला आहे, पाव चमचाभर हळद घालायची आहे, एक चमचाभर धने जिरे पावडर टाकलेली आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला मस्त अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मध्ये जर पाण्याची आवश्यकता लागली तर तुम्ही टाकू शकता. तर हे पहा, मस्त असं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता यातलं जे वाटण आहे ना हे थोडंसंच आपल्याला वाटण लागणार आहे, कारण आपली जी भाजी आहे ना ही थोडीच आहे आणि बाकीचं राहिलेलं वाटण तुम्ही आठ ते दहा दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्यानंतर इथे कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी टाकून घेऊया.
जिरं छान असं तडतडलं की लगेचच यामध्ये मी थोडासा उभ्या आकारात कट करून घेतलेला कढीपत्ता टाकत आहे. सोबतच यामध्ये जे आपण तयार केलेलं वाटण आहे ते दोन चमचे मी टाकून घेणार आहे आणि अगदी मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवायचं आहे. अतिशय भारी लागते. आपण ही थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहोत, तर तुम्हाला जर सुकी बनवायची असेल तर फक्त तुम्ही ही भाजी वाफेवर शिजवू शकता. तर मस्त असं वाटणसुद्धा तेलामध्ये परतलं गेलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि ज्या आपल्या डिंगरे आहे म्हणजे ज्या मुळ्याच्या शेंगा आहे त्या इथे मी स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या, त्याही आपल्याला आता यामध्ये मिक्स करायच्या आहे आणि काही मिनिटांसाठी आपल्याला ह्या वाटणामध्ये ह्या शेंगा छान अशा मिनिटभर परतवून घ्यायच्या आहे. अगदी पटकन तयार होते ही भाजी, शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, कारण शेंगा कवळे असल्यामुळे अगदी पाच ते दहा मिनिटात आपली जी भाजी आहे ती तयार होते. तर एक ते दीड मिनटं छान परतवून घेतल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. एकदम साधी सिंपल पद्धतीने आपण ही भाजी बनवलेली आहे. किंवा तुम्हाला वाटण घालायचं नसेल तर नुसते शेंगदाण्याच्या कुटावरती लाल मिरची पावडर, हळद पावडर टाकूनसुद्धा ही भाजी बनवू शकता, तशी ही खूप छान लागते. आता यामध्ये मी अगदी अर्धा ग्लासभर पाणी टाकणार आहे. फक्त शेंगा शिजण्यापुरतं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे किंवा या तुम्ही वाफेवर सुद्धा शिजवल्या तरीही चालेल. आता झाकण ठेवून देऊया आणि गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवर मस्त अशा ह्या शेंगा आपण शिजवून घेणार आहोत. अगदी पाच ते सात मिनटं या ठिकाणी आपली झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मस्त अशा शेंगा शिजत आलेल्या आहे. आता या स्टेजला आपल्याला दोन चमचेभर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, त्यामुळे मस्त अशी टेस्ट आपल्या भाजीला लागते. तर एकदम शेवटी शेवटी आपल्याला ह्या यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. जेव्हा भाजी शिजत येईल ना त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा जाडसर कूट या ठिकाणी मी वापरलेला आहे. तर आपल्या शेंगाची भाजी ही तयार झालेली आहे. एकदम साधी सिंपल आणि अतिशय खायला भन्नाट अशी आपली ही मुळ्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.